आमची शाळा सर्वसमावेशक आहे. येथे अपंग व सुदृढ मुलं एकत्रितपणे शिक्षण घेतात. आम्ही येथे जातोय कुणाच्याही मदतीशिवाय आणि स्वतःच्या पायावर. आमच्या या शाळेत सुलभ रॅम्प आहे आणि त्यामुळे आम्हा अपंग विद्यार्थी आणि स्टाफ यांना इथे येणं जाणं सोपं जातं. सर्व मुले एका शाळेत एकत्रपणे हसत खेळत शिक्षण घेतात. तर आमच्या या शाळेमध्ये समतेचं आणि समावेशाचं खरं शिक्षण मिळतं.